अं, काय प्रकार झाला होता महाशिवरात्रीच्या दिवशी, काय सांगाल, काय नाव तुमचं?
अ, महाशिवरात्रीच्या दिवशी जे मीडियामध्ये दिसत आहे ते जे कृत्य झालेलं आहे की कैलास बोराडेला जी मारहाण झालेली आहे, प्रथमतः आम्ही त्याचं समर्थन करत नाही, परंतु हिंदू म्हणून जे त्या कैलास बोराडेने केलेलं कृत्य आहे की जे अवघ्या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी त्या आपल्या हिंदू देवदेवतांचं की महादेव सर्वश्रेष्ठ समजला जाणारा महादेव, या महादेवाचं वाहन नंदीवर बसून त्या ठिकाणी घाणेरडे घाणेरडे असे कृत्य करून आणि त्या ठिकाणी उलट पक्षी त्या अ, ठिकाणी हजर असलेल्या महिलांना भजन कीर्तन करत असताना त्यांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करून या ठिकाणी महिलांचाच नाही तर देवीदेवतांचा सुद्धा या ठिकाणी हिंदू धर्माचा अपमान केलेला आहे. आणि उभ्या महाराष्ट्रभर हा व्हिडिओ गाजत असताना सुद्धा हिंदू संघटना या ठिकाणी एकही बोलायला तयार नाही, ही आपली अत्यंत दुःखद बाब आहे. म्हणून या ठिकाणी सर्व हिंदू संघटनांना आणि या सर्व आपल्या अ, वृत्तवाहिन्यांना मी इथे सांगू शकतो की आपण जर त्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या जातीचा माणूस असता तर अत्यंत महाराष्ट्रभर हे वातावरण पेटलं असतं, परंतु या माणसाने इतकं घाणेरडं कृत्य करू नये. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि या ठिकाणी इतर काही लोक येऊन त्या ठिकाणी जातीवाद पेटवण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा मुद्दा जातीवादाचा नाही, हे प्रथमतः आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा मुद्दा जर जातीवादावर गेला तर आपल्या या ज्या सलोख्याच्या भावना आहेत ह्या अत्यंत दुखावल्या जाईल. मग आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी दोषीला या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे, पण विनाकारण मीडियावर या ठिकाणी या ठिकाणी अ, तालुकाभर अ, जे वातावरण चालू आहे, ज्या ठिकाणी जो आरोपी नसताना त्या आरोपीला आरोपी करण्यात येत आहे आणि खोटं वातावरण या महाराष्ट्रभर पसरवण्यात येत आहे. म्हणून मी सर्व महाराष्ट्रवासियांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता आणि या ठिकाणी अ, मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे की ते कृत्य तुम्हाला हिंदू धर्म हिंदू म्हणून की आपल्याला ते आवडतं का आणि ते कृत्याला आपण रोखणार का? त्यामुळं आमचं सर्वांचं या ठिकाणी हिंदू बांधव आलेले आहेत आणि यापेक्षाही मोठं आंदोलन, मोठा मोर्चा या ठिकाणी आम्ही करणार आहोत. जर या ठिकाणी आम्हाला आमचा F I R I Kailas बोराडेवर दाखल झाला नाही आणि त्याला मदत करणारे, विनाकारण राजकीय प्रवाहात ओढणारे, त्या गरीब माणसाचं नुकसान करणारे यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि विनाकारण कोणावरही एफ I R दाखल करतात, तो व्यक्ती तिथं हजर नसताना सुद्धा हे राजकारण पाहत महाराष्ट्रात घाणेरडं चालू आहे, परंतु जी वास्तुस्थिती बाजूला ठेवून खोटं समोर आणलं जात आहे हे कुठंतरी रोखलं गेलं पाहिजे, हेच मी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सांगतो. आज आम्ही पोलीस स्टेशन पारध या ठिकाणी उद्या निवेदन देणार आहे. उद्या एस पी साहेब परवा आणि महाराष्ट्रभर हा व्हिडिओ केला पाहिजे आणि खरं काय ते जनतेसमोर आलं पाहिजे आणि कैलास बोराडे याला अटक झाली पाहिजे आणि त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. जर त्यांना त्याचा काही गुन्हा असेल त्याला पण तेवढीच सजा झाली पाहिजे जेवढी त्या, त्या समोरच्या आरोपीला झाली. कारण, अ, एका हाताने टाळी कधीच वाजत नाही. म्हणून आम्ही ज्या स-, भाग-, भागवत दोड यांनी जे कृत्य केलं त्याचं समर्थन आमची कदाही करणार नाही, परंतु ज्या जो त्याच्यात आरोपी नाही त्याला सह आरोपी करणं, राजकारण त्याचं करिअर समाप्त करणं, समाजकारणाला समाजा समाजामध्ये भांडणं लावले लावणं हे महाराष्ट्रामध्ये थांबलं पाहिजे. याच्यामध्ये करता करविता धनी कोण आहे तो बाहेर आला पाहिजे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आणि हिंदू देवदेवताचा अपमान केल्याप्रकरणी कैलास बोराडेला या ठिकाणी, अ, अटक झाली पाहिजे आणि जी कायद्याने शिक्षा होईल ती या ठिकाणी झाली पाहिजे, एवढंच या ठिकाणी थांबतो.